नमस्कार, मी पंजाब. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पाऊस काय येणार नाही, उलट थंडीच वाढत जाणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे 25 नोव्हेंबरपर्यंत राज्यात कसलाही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे, थंडीची लाट येत राहणार आहे. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही हरभरा पेरायचं तर पेरू शकता, गहू पेरायचं तर पेरू शकता, मका देखील काढणी करू शकता, सोयाबीनच्या गोळ्या असेल तर ते देखील काढू शकता. कारण की राज्यात सध्या तरी पाऊस नाही. ऊस उत्पादक कामगारासाठी आनंदाची बातमी, 25 नोव्हेंबरपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे सध्या तरी पावसाचं वातावरण नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये बरेच असे मेसेज फिरा, मला शेतकऱ्याचे फोन येले, पाऊस येणार आहे का? मी सांगितलं राज्यात आता तरी सध्या तरी पाऊस येणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर थंडीची लाट कशी राहणार आहे, उत्तर महाराष्ट्राकडून थंडी, उत्तरेकडून वारे येत असल्यामुळं उत्तर महाराष्ट्राकडे थंडीचा जोर जास्त राहणार आहे. नाशिक जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, इकडं बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, वर्धा, नागपूर, भंडारा ह्या पट्ट्यामध्ये थंडीचा जोर वाढत जाणार आहे. तिथून ती थंडी अशी खाली खाली सरकत येणार आहे. आता जवळपास 25 तारखेपर्यंत राज्यात तीव्र थंडी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.